आरंभ पर्व न्यूज, आरंभ एका नव्या पर्वाचा.
आरंभ पर्व न्यूजने अवजड वाहतुकीमुळे मुक्ताईनगरकरांना होणाऱ्या त्रासाबाबत प्रकाशित केलेल्या वृत्ताची तात्काळ दखल घेण्यात आली आहे. प्रशासनाने या वृत्तामुळे खळबळून जागे होत उद्या सव्वीस जून पं दोन हजार पंचवीसपासून मुक्ताईनगर शहरात येणारी अवजड वाहने शहराबाहेरून वळवण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतलाय. रविवार बावीस जून रोजी आरंभ पर्व न्यूजने अवजड वाहतुकीमुळे नागरिक त्रस्त, पोलीस प्रशासनाच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह या मथळ्याखाली एक सविस्तर वृत्त प्रकाशित केले होते. यात एकादशीसारख्या महत्त्वाच्या दिवशीही शहरात अवजड वाहतूक अनियंत्रितपणे सुरू असल्याने नागरिकांना होणारा त्रास आणि पोलीस प्रशासनाच्या उदासीनतेवर तीव्र शब्दात नाराजी व्यक्त करण्यात आली होती. एखादा मोठा अपघात झाल्यावरच प्रशासनाला जाग येणार का, असा संतप्त सवाल नागरिकांनी विचारल्याचेही या वृत्तात नमूद केले होते. या वृत्ताची गंभीर दखल घेत पोलीस प्रशासनाने तात्काळ कार्यवाही करण्याचे आश्वासन दिले आहे. त्यानुसार उद्यापासून पुरनाड फाटा आणि बोदवड चौफुली या ठिकाणी सक सकाळी सहा ते संध्याकाळी सात वाजेपर्यंत योग्य तो पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात येणार आहे. यामुळे अवजड वाहने शहरात न येता थेट शहराबाहेरून वळवली जातील. आरंभ पर्व न्यूजने जनहिताचा मुद्दा लावून धरल्यामुळे आणि प्रशासनाने त्यावर तातडीने कार्यवाही केल्यामुळे मुक्ताईनगरकरांनी समाधान व्यक्त केले आहे. यामुळे नागरिकांना दिलासा मिळाला असून वाहतूक कोंडी आणि अपघाताचा धोका कमी होण्यास मदत होईल अशी अपेक्षा आहे. आरंभ पर्व न्यूजकरिता प्रतिनिधी पंकज तायडे, मुक्ताईनगर.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.